मिरजेत वादातून खड्ड्यात ढकलल्याने डोक्याला दगड लावून मयत झाल्याचे निष्पन्न, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा उघडकीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. दिनांक 14/4/2025 रोजी सचिन कोळी वय वर्ष 23 राहणार म्हैसाळ हे मिरज येथील उत्तमनगर रेल्वे पटरीजवळ खड्ड्यात पडल्याने त्यांना उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे दाखल केला असता ते उपचारादरम्यान मयत झाले. या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाणे येथे मयत झाल्याची नोंद करण्यात आली होती. सचिन कोळी यांच्या मृत्यूबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस या अनुषंगाने तपास करण्याबाबत आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर स्टाफ यांचे एक पथक तयार करून मयत व्यक्तीचे PM रिपोर्टमध्ये मयताच्या मरणाचे कारण डोक्यास दुखापत होऊन मयत झाले असे आल्याने मयताच्या मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिल्या. मयत सचिन कोळी यांना तुषार सिद्धार्थ सुंटनूर राहणार पंढरपूर चाळ मिरज यांच्यात एकमेकांमध्ये शिवीगाळ देण्याच्या कारणावरून वाद होऊन तुषार सुंटनूर याने त्यांना मारहाण केली होती अशी गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. संशयित तुषार सिद्धार्थ सुंटनूर वय वर्ष 24 राहणार पंढरपूर चाळ मिरज याची गोपनीय माहिती काढून त्याला ताब्यात घेऊन तपास केला असता हा गुन्हा उघडकीस आला आहे. 14/4/2025 रोजी सकाळी उत्तमनगर येथील रेल्वे टपरीजवळ मोकळ्या मैदानात सचिन कोळी हा लहान मुलांना शिवीगाळ करत होता. त्यांना मुलांना शिवीगाळ का करतोयस असं विचारलं असता त्यांनी तुषार सुंटनूर यालाही शिवीगाळ देण्यास सुरुवात केली. त्यातून त्यांच्यामध्ये वाद झाल्याने रागाने तुषार सुंटनूर याने त्याच्या तोंडावर नाकावर हाताने मारहाण करून हाताने ढकलले असता सचिन कोळी हा खड्ड्यात पडताना डोक्याला तेथील दगड लागून जखमी होऊन मयत झाला. भांडणे तात्कालिक कारणावरून झाल्याचे निष्पन्न झाले. त्याबाबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करत आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.